तर हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण व्हिडिओ कसे बनवायचे बजरंगबलीचे. तर आपल्याला एक ॲप्स लागेल, कारण की मी तुम्हाला सांगणार आहे त्या ॲप्ससाठी. तर चला व्हिडिओ बघा शेवट लोक. तर चला बघूया आपल्याला ॲप्स का वर भेटेल. तर आपल्याला ना प्ले स्टोअरवरच भेटून जाईल, कसं काय टेन्शन घ्यायचं काम नाही. तर सिंपल आपल्याला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे, वर इकडं क्लिक करायचं. तर आपल्याला ना नाव टाकावं लागेल. तर चला आपण नाव टाकून घेऊ. तर मित्रांनो मी ना नाव कॉपी करेल आहे, त्याच्यामुळं मला टाकायची गरज नाही. तर तुम्ही नाव हे टाकून घ्या. तर लगेच इकडं क्लिक करायचं, तर आपल्या समोर ॲप्स येऊन जाईल. तर लगेच डाउनलोड करून घ्या. ॲप्स डाउनलोड केलं का लगेच आपल्याला ना ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केले की नंतर आहे ना तुम्हाला असं पाहायला भेटेल, याच्यात आपल्याला व्हिडिओ पाहायला भेटतील. जसं की तुम्ही पाहू शकता महादेवाचा व्हिडिओ चालू झालेला आहे. मी तुम्हाला थोडं गाण्याचा आवाज ऐकवतो. तसं की मित्रांनो तुम्ही आवाज ऐकलाच असेल. तर चला मित्रांनो मी तुम्हाला म्हणतो आता बजरंगबलीचे व्हिडिओ कसे सापडायचे. तर मित्रांनो इकडं क्लिक करायचं, तर तिकडं नाव टाकून घ्यायचं हनुमान. तर चला नाव टाकून घेऊ हनुमान व्हिडिओ. तर नाव टाकल्यानंतर हे आपल्या पुढं बजरंगबलीचे व्हिडिओ येऊन जातील. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती मस्त छान छान व्हिडिओ आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला आता सांगतो की डाउनलोड कसे करायचे. तर चला शेअरच्या जागेवर क्लिक करायचं, तर इकडे डाउनलोड करायचा ऑप्शन आहे. जर तुमच्याकडे डाउनलोड करायचा ऑप्शन आहे मला आहे ना कमेंट करा, मी पुढच्या टायमाला व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.